नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण प्रत्येक पराठ्यांमध्ये जसं मुळ्याचा paratha बनवणार आहोत, पण मुळ्याचा paratha बरेच जण बनवतात, तर तो बनवताना फाटतो आणि सगळं बाहेर येतो. पण तो कशा प्रकारे बनवायचा ते आपण तुम्हाला दाखवणार. तर चला मग आपल्या चॅनल. आता हे बघा, मी मुळे मस्तपैकी बारीक असं खिसून इथे घेतलेले आहेत आणि त्याच्यात टाकण्यासाठी कोथिंबीर घेतली आहे, ओवा, लाल मसाला आणि मीठ. आता हे खिसलेलं आहे, त्याचं आपण सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही मीठ टाकून सुद्धा काढू शकता, कारण त्याने जास्त पाणी, तर बघा त्याचं जेवढं पाणी निघेल तोच पाणी आपण पिठामध्ये टाकून पीठ मळणार आहोत. असं पूर्ण दोन हाताने पूर्ण पाणी काढून घ्यायचं, सरसरीत झाला पाहिजे, म्हणजे पूर्ण पाणी आपलं निघलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सगळं मुळाला असं हातात घ्यायचं आहे, जेवढं हातात तुम्हाला घेता येईल तेवढं. आणि ह्याला खिसल्यानंतर असं पाणी पूर्ण दाबून काढायचं. बघू शकता की असं ते एकदम सुक्का झाला पाहिजे. यातलं जेवढं तुम्ही पाणी काढाल तेवढं ते मुळाचा खीस चांगला होतो आणि paratha एकदम छान बनतो. तर संपूर्ण मुळ्याचं आपण पाणी काढून घेऊया. आणि मी पीठ गव्हाचं घेतलेलं आहे आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. आता जो मुळा आपण खिसलेला आहे त्याचं जे पाणी आहे त्याच्यात टाकणार आहोत. तर ते टाकण्यासाठी बघा, ते टाकण्यासाठी हे पाणी आपण गाळलं आहे, त्याच्यामध्ये थोडे थोडे मुळे खीस आहे, मग तो पडू नये म्हणून आपण गाळणीने हा गाळून त्याच्यात घ्यायचं आहे आणि ह्याचं पीठ मळून घेऊ. थोडं लागेल तर आपण पीठ मळून घेताना पाणीचा यूज करायचा. पीठसुद्धा कसं मळायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारचं पीठ हवं आहे, त्याच्यानुसार आपला पराठाही छानपैकी बनवून येईल. तर बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण तुम्ही बघू शकता, नुसता असं हात घातला तरी हा पीठ आत जातो. ह्याला 15 मिनटं आपण झाकून ठेवूया आणि पराठ्याचं आपण बघा आता मस्तपैकी आपलं सरसरीत झालेलं आहे. इकडे आपण बघा हा ओवा एक चम्मच मी घेतलेला आहे, चम्मच ओवा घेतलेला आहे आणि ओवा असं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा एक चम्मच मसाला घेतलेला आहे फक्त कलरचा, आणि तो आपण असा मिक्स करून घेऊया ह्याच्यात.
आणि ही कोथिंबीर जी कापलेली आहे ती आपण टाकणार आहोत. हा खरंच हे दिसताना असं वाटेल की भात आहे, पण हा भात नाही आहे, मुळ्याचा खीस आहे. आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, लाल मसाला आणि मीठ आपण बनवायला घेतल्या घेतल्या लगेच टाकायचं आहे आणि बनवून घ्यायचं आहे. टाकून ठेवायचं नाही, नाही तर पाणी सुटायला चालू होईल. आता आपण लगेच करणारच आहोत. पीठ आपलं झालेलं आहे बॅटर बनवून, आता आपण हे करायला घेऊया. आपल्याला जसे हवे त्यानुसार मी हे गोळे केलेले आहे. लहान करायचे असतील पराठे तर लहान करा, मोठे करायचे मोठे, तर मी मीडियम साईजचेच बनवणार आहे. तर मी गोळे असे करून घेतले. आता बघा, हे पिठाला हातात असं घेतल्यावर असं आपण जसे पारी बनवतो तसं असं बनवायचं आहे. आणि असं घेऊन बघा असं टाकायचं आहे. तर टाकल्याच्या नंतर लक्षात घ्या, पीठ असं धरायचं आणि असं दाबत राहायचं. आणि मग असं करताना जसं मोदकाला जवळ करतात तसं हा पीठ जवळ करायचा. जोपर्यंत जवळ येत नाही तोपर्यंत जवळ घ्यायचा. आणि नंतर वरचा जो असा गोळा येतो त्याला असा दाबायचा. आणि आता ह्याला बघा, पीठ लावल्यानंतर आपण लाटायचं कसं आहे. पीठ छानपैकी असं घ्यायचं आहे. ही वरची बाजू आपण दाबली आहे तिला आपण खाली ठेवायची आणि अलगद हाताने लाटायचं आहे. आणि ह्या गोळ्याला असं फिरवत जायचं बघा. आणि मी दोन बाजूला दोन तवे ठेवलेले आहेत. ज्यावेळेस हे दिसायला लागलं याच्यात थोडं पीठ टाकायचं आहे आणि लाटत जायचं. paratha आपला बरोबर लाटला जातो आणि फुटतही नाही आहे. बघा दिसतोय. आणि एकीकडे आता हा आपण टाकूया. आता ही खालची बाजू खालीच टाकायची आहे. दोन तवे ठेवलेले आहेत. दोन तवे यासाठी ठेवले की याचं पाणी पटापट सुटतं म्हणून आपण दोन साईडला दोन तवे ठेवले की जेणेकरून ते होणार पण लवकर आणि मुळ्याचं पाणी सुटायच्या आधी आपले पराठेसुद्धा बनतील. जर तुमचं पिठाचं बॅटरसुद्धा व्यवस्थित असेल आणि हे पीठ जर कडक असेल तर तुमचा paratha नक्कीच फाटणार. त्याचा बघा बॅटर एकदम व्यवस्थित पीठ मळालेलं आहे, जेणेकरून. आणि तुम्हाला असं जर जमत नसेल तर लोळी करायची आणि असं लाटून अशा प्रकारे लाटून सुद्धा तुम्ही भरू शकता.
त्यावेळेस पण तुम्हाला भरताना आणि हे करताना जरा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यावेळेस असं दाबायचं आणि मग बघा असा मोदकासारखा झालेला आहे. मग हा असा भाग असा दाबायचा आहे आणि बघा जो भाग आपण दाबला आहे त्याला आपण खालती ठेवायचा आहे आणि वरच्या बाजूने लाटायचं आहे. जसंही फाटायला दिसतोय त्याच क्षणी आपण हा पीठ लावायचा आहे आणि साईडनी लाटायचा आहे, जेणेकरून तो फाटणार नाही. आता इकडे बघा मी टाकलंय तर ह्याला उलटून घेते. सुरुवातीला थोडंसं तेल लावूनच घ्यायचं आणि खायच्या टायमाला आपण त्याच्याबरोबर तूप टाकायचं. तूप असेल तूप टाका, बटर असेल बटर टाका, पण बटर टाकल्यानंतर हा paratha खूप छान आणि सुंदर लागतो. बघा कुठेही फाटलेला नाही आपला. सगळं सारण मी आता ह्याच्यात भरलेलं आहे आणि तुम्ही ह्या प्लेटीला बघू शकता जराही याला पाणी सुटलेलं दिसत नाही. जर ह्याच्यात पाणी असतं तर पूर्ण आपलं सारण ओलं झालं असतं. आता मी फटाफट हे बघा सगळं शेवटचा स्टेप बघा तुम्ही करताना नेहमी असं करायचं आणि दाबताना
मोमोजसारखं दाबायचं.
असं दाबायचं आणि पिठात मग मिक्स करून लाटायचं. आता सगळे पराठे आपले बनत आलेले आहेत. ऑलरेडी दोन दोन केलेत, कारण बघा कुठेही फाटले नाही आहे आणि कुठेही आपल्याला सारण बाहेर आलेलं नाही आहे. आणि जर जमत नसेल तर शक्यतो असं हळूहळू साईडच्या किनाऱ्यावर किनार पकडून लाटा, म्हणजे तुमचा अजिबात paratha फाटणार नाही. समजा वरून फाटतंय अशा वेळेस तुम्ही असं हा पीठ लावायचं आहे आणि मग लाटायचं आहे, तुमचं हे फाटणार नाही. आता हे शेवटचं मी बनवून घेते आणि आपलं लाटून झालेलं आहे. इकडे बघा माझे पराठे इथं रेडी झाले. दोन तव्यावर कारण करण्याचं कारण ह्याच्याने काय होतं, पाणी सुटतं आणि मग पराठे बनवायचा मूड आपला होत नाही, आपल्याला मग खूप कंटाळा येतो की पाणी सुटल्यामुळे पराठे फाटतात. ते फाटू नये म्हणून मी दोन तव्याचा वापर केलेला आहे. तर आता मी दोन झाले की मी तुम्हाला सर्विंग करून दाखवेन की हे कशाबरोबर खायचे. बघा हे तयार झालेले आपले मुळ्याचे पराठे आणि त्याबरोबर आपण दही घेतलेलं आहे. दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, बटरबरोबर पण खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर. Tata, bye bye.